नमस्कार. आजचा विषय आम्ही घेतलोय the best employees cooperative credit society. टीव्हीवर पुष्कळ दिवस याच्याविषयी चालू होती, उत्सुकता चालू होती आणि आपल्यासमोर जे आमचे उमेदवार जे उभे राहिले होते आणि निवडून आलेले आहेत ते पण त्याच्यामध्ये उभे आहेत. त्याच्याचबरोबर आमचा किरण साळुंके आणि वाळंज हे जे BSTचं राष्ट्रीय कर्मचारी सेनेतर्फे चिटणीस म्हणून काम बघत होते तेही उपस्थित आहेत. उपाध्यक्ष आमच्या आज सगळे उपस्थित आहेत. मिळालेला विजय, मी असं म्हणणार नाही की या विजयासाठी बेस्ट पतपेढीची निवडणूक पण एवढ्या पद्धतीने का गाजली, याचं कारण मुंबई महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुका आणि त्याचबरोबर ही जी कोऑपरेटिव्ह एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीची निवडणूक होती ही पण मागची 4 वर्ष झालेली नव्हती. त्याच्यामुळे याचा कालावधी हा 9 वर्षाचा झाला होता आणि 9 वर्षाचा कालावधी होऊन ज्या लोकांनी 25 वर्ष सत्ता आपल्याकडे ठेवली होती त्यांनी काय केलं त्याचे फलित आहे. म्हणजे आज एकही उमेदवार त्यांचा निवडून येऊ नये ही फार मोठी गोष्ट आहे. आणि अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर मराठी मराठी म्हणून जो गळा काढला जातो, BSTचे 80% कर्मचारी हे मराठी आहेत. म्हणजे मराठी माणसांनीच त्यांना दाखवून दिलेली त्यांची जागा आहे असं म्हटलं तर कदाचित ते चुकीचं ठरणार नाही. मिळालेल्या मतांप्रमाणे आमच्याकडे चतुर संतोष विष्णू आणि त्याच्याचबरोबर आमचे गोरे राजेंद्र गोरे आणि पाटील सुनील आणि माने उत्तम माने हे कदाचित माने अंकुश उत्तम हे कदाचित त्याच्यामधनं एक 100 किंवा 50 मतं जास्त मिळाली असती तर आमचे हे दोन्ही त्यातनं उमेदवार आणखीनही वाढले असते. आम्ही 4 उमेदवार एकत्रित आम्ही सर्वांनी लढलो. सहकार समृद्धी पॅनल म्हणून केलं होतं. त्याच्यामध्ये समर्थ बेस्ट कामगार संघटना, राष्ट्रीय कर्मचारी सेना, the electrical union, SC/ST welfare association, Bahujan employees union ह्या ज्या काही संघटना आहेत, 20-22 संघटना BSTमध्ये आहेत, पण त्यातल्या 5-6 संघटना एकत्रित होऊन याच्या पॅनल बनवलं होतं सहकार समृद्धी. आणि सहकार समृद्धी पॅनलला विजय चांगला मिळाला, 5 सीट इतरांकडे मिळाले आणि राष्ट्रीय कर्मचारी सेनेला जी आम्हाला यश मिळालंय हे अवघ्या 3 वर्षातलं यश आहे. आणि आजच्या यशाचे खरोखर शिल्पकार जर मला विचारलं तर या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, क्रेडिट त्यांना जातंय. कारण समजा त्यांनी उठाव केलाच नसता 22ला, तर आम्हाला हा आज तुमच्या समोर हे यश मिळालं असं सांगता आलं नसतं. ज्या काय 5 जागा इतर 2 युनियनना मिळाल्या, 2 जागा आमच्याकडे मिळाल्या, 7 जागा ज्या मिळाल्या त्या 7ही जागा मिळण्याचं श्रेय मी खरोखर शिंदे साहेबांना देईन.